गणेशोत्सवाच्या सुरुवातीपासून आपण मुंबईतील विविध गणेश मंडळांना भेट देत आहोत आणि गणेश मंडळांमधील देखावा कशा प्रकारे सादर करण्यात आलाय त्याची माहिती गोळा करतोय. आता सध्या आपण आहोत पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये आपण आहोत. पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळामध्ये खरं तर या मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे विविध टाकाऊपासून टिकाऊ अशा वस्तूंचा वापर करून हे मंडळ नेहमी आपल्या बाप्पासाठी देखावा सादर करत असतं. मात्र जर सुरुवातीला जर तुम्ही हे गेट पाहिले तर या गेटवरती आपल्याला विविध कपड्यांचा म्हणजे रंगीबेरंगी कपड्यांचा वापर करून या ठिकाणी हा गेट तयार केल्याचा पाहायला मिळतोय. जे सामाजिक संदेश देणारे जे आपण पाहतोय नेहमीच आपले राहिलेले आहेत ते म्हणजे लोकमान्य टिळक असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, सावरकर असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांची सुद्धा त्यांनी पोस्टर जे आहेत ते या ठिकाणी लावलेले आहेत. आणि एक असा सुंदर असा देखावा म्हणजे सुरुवातच जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये टाकाऊ म्हणजे काय असतं की कपडा एकदा आपण वापरला की हा टाकून देतो का, तर आपल्याला कधी तो होत नाही किंवा तो त्या, त्याचा वापर होत नाही, त्यामुळे तो टाकून दिला जातो. मात्र या कपड्याचा त्यांनी योग्यरित्या वापर करून एक असा वेगळ्या प्रकारचा गेट तयार केलाय. मात्र केवळ आता असा प्रश्न उपस्थित होतो की हा गेट म्हणजे कपड्याचा गेट आहे का, म्हणजे आता पुढे गेल्याच्या नंतर आपल्याला कपड्यांपासून काही वेगळं पाहायला मिळणार आहे का, तर त्याच्यामध्ये एक विशिष्ट असं माहिती लपलेली आहे. कारण विशिष्ट म्हणजे सांगायचं झालं तर या माहितीमध्ये भविष्यात जो आपल्याला धोका होणार आहे तो धोका कसा टाळायचा याचा संदेश या मंडळाने दिलेला आहे. तर हा थेट आपण त्या मंडळाकडूनच जाणून घेणार आहोत. तर आपण या मंडळामध्ये आल्याच्या नंतर तुम्ही जरा चारी बाजूने पाहिली तर आपल्याला काही वेगळं असं पाहायला मिळतंय. म्हणजे नेहमीच हे मंडळ पाहतो की एक वेगळं संदेश देण्याचा प्रयत्न करत असतं. मात्र हा जर संपूर्ण चारी बाजूने जर आपण पाहिलं तर एक वेगवेगळे कपडेच आपल्याला पाहायला मिळते. मग सध्या आपण पाहायला गेलं तर जीन्सचे कपडे असतील, मग पॅन्ट्स असतील, त्यानंतर मॅक्सी सुद्धा असतील, त्यानंतर विविध जे कपडे भेटतील त्या सगळ्या कपड्यांचा वापर या ठिकाणी केलेला आहे. मात्र या कपड्यांचा वापर करणं म्हणजे काय, जसा मी उल्लेख केला की भविष्यातला धोका तो टाळायचा आहे. आता इथे बघा तुम्ही पाहू शकता की ही वृक्ष आपल्याला पाहायला मिळतात. मात्र ह्या वृक्षांचं सुद्धा त्यांनी वेगळ्या प्रकारे हा अशा प्रकारे देखावा जो आहे तो त्यांनी सादर केला आहे. आता आपण थेट वेळ न दौडता आपण मंडळाच्या कार्यकर्त्यांकडे जाणार आहोत आणि त्यांनाच विचारणार आहोत की या मागचं हेतू काय आहे, नेमकं हे कपड्यांचं देखावा कशासाठी सादर करण्यात आलेला आहे. आता आपण थेट त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. नमस्कार, तुमचं माय महानगर आणि मानिनीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार. पंचग पंचगंगा सार्वजनिक अ, गणेश उत्सव अ, मंडळात आपलं हार्दिक स्वागत. अ,
नक्कीच मला जाणून घ्यायला आवडेल की या मंडळामध्ये विविध असे संदेश देणारे तुम्ही देखावे सादर केले करतच असतात, मात्र आता वस्त्रांचा वापर करण्यात आलेला आहे, नेमकं काय आहे या मागचा हेतू, काय सांगाल, कशा प्रकारे हा देखावा?
हो, आमचं मंड आमचं मंडळ हे दरवर्षी समाज प्रबोधनपर विषय घेऊनच सा- सगळ्यांसमोर येत असतं. अ, निमित्त असतं गणेशोत्सव. यावर्षी दरवर्षी जसा विषय असतो, जसं गेल्या वर्षी आमची मूलभूत गरज अन्न, तर यावर्षी आपली मूलभूत गरज आहे वस्त्र. तर वस्त्र हा विषय घेऊन आम्ही सगळ्यांसमोर एक सुंदर असा देखावा आणि एक संदेश अ, देणार आहोत.
वस्त्र म्हटलं तर आपल्या लज्जेपासून रक्षण करतं. थंडी, वारा, ऊन, पाऊस या सगळ्या ऋतूंपासून आपलं संरक्षण करत असतं. आपल्या देहाला शांत शांती आणि आनंद देण्याचा प्रयत्न करत असतं. हेच वस्त्र आपण जेव्हा परिधान करतो तेव्हा आपण खूप खुश राहतो, पण या वस्त्रामुळे पुढे एक समस्या निर्माण होऊ शकते. कारण आज एवढा कपड्यांचा वापर वाढत चाललेला आहे, वाढती फॅशन, बाजारात प्रत्येक प्रकारचे कपडे इझिली अवेलेबल होतात. पूर्वीच्या काळी काय व्हायचं, सण असू दे, काही असू दे, गणपती किंवा दिवाळीला आपल्याकडे एक एखाद दुसरी जोडी यायची, पण आज असं होत नाहीये. उद्या काही कार्यक्रम आहे, आज आपण लगेच कपडे नवीन खरेदी करतो आणि त्या कपड्यांचा एवढा साठा वाढत चाललेला आहे. अगदी गणेशोत्सव असू दे, दहीहंडी असू दे, नवरात्र असू दे, प्रत्येक वेळी टी शर्ट्स छापले जातात. हे टी शर्ट्स आपण एक ते दोन दिवस वापरतो, पण या सगळ्याचं काय, तर आपण इथे पाहाल या सगळ्यामुळे पृथ्वीवरती एक मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आपल्याला दिसते. आज आपण म्हणतो की थर्माकॉल ही एक मोठी समस्या आहे, प्लास्टिक ही एक मोठी समस्या आहे, पण पुढे जाऊन भविष्यात कुठेतरी वस्त्र हे सुद्धा एक मोठी समस्या आपल्या समोर येऊ शकते. आपण पाहाल तर वस्त्र जे आहे हे पृथ्वीपेक्षा मोठं वय घेऊन आलेलं आहे, त्याचं आयुष्य मोठं आहे. पाण्याचा वाढता वापर, आता कपडे निर्माण होतात म्हणजे असेच इझिली ते तयार होत नाही, ते तयार करताना एक मोठी प्रोसेस असते, त्यामुळे पर्यावरणाला कुठेतरी हानी पोहोचत असते. त्या पर्यावरणाच्या हानीमध्ये एक कार जेवढे कपडे निर्माण होतात तेवढा कार्बन डायऑक्साईड वायू आपल्या पर्यावरणामध्ये वाढत जातो, प्रदूषण वाढत जातं. कपडे तयार करताना भरपूर लिटर पाण्याचा वापर केला जातो. एकीकडे सेव्ह वॉटर म्हणतोय, एकीकडे गावागावामध्ये पाणी मिळताना कठीण झालेलं आहे आणि त्याच वेळेला आपली फॅशन किंवा आपल्याला जे काही हवं आहे त्यामुळे आपण कुठेतरी या सगळ्या गोष्टींचा अतिवापर करतोय आणि हेच वस्त्र पुढे जाऊन कशा प्रकारे आपल्या समोर धोका निर्माण करणार आहे ते दाखवण्याचा आणि त्या कपड्यांचा पुनर्वापर कसा करता येईल, त्याची पुनर्निर्मिती कशी करता येईल आणि त्याचा रोजच्या जीवनात आपण कसा वापर करू शकतो हे थोडक्यात सांगण्याचा आमच्या देखाव्याद्वारे प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच. आता ज्या प्रकारे आपण पाहतो की कोणताही देखावा सादर करायचा असेल तर त्याला एखादा विषय असणं फार महत्त्वाचं असतं आणि हा विषय घेऊन आलेले आहेत ते म्हणजे आपण पाहत असतो की कला दिग्दर्शक Sumit Patil घेऊन आलेले आहेत. सुमितजी, आम्ही तुम्हाला नेहमी वेगवेगळ्या संदेश घेऊन येताना पाहत असतो. यंदा तुम्ही एक विचार, एक व्रत आणि एक संस्कृती अशा प्रकारचा हे वस्त्राच्या माध्यमातून तुम्ही हा देखावा या ठिकाणी घेऊन आलेला आहात. पंचगंगा गणेशोत्सव मंडळ जे आहे ते खरं तर अशा विविध संदेशांसाठी महत्त्वाचं आहे आणि अशा स्थितीमध्ये आपण पाहतो की हा असा अनोखा असा देखावा तुम्ही इकडे सादर केलाय. नेमकं काय कन्सेप्ट आहे आणि मुळात जाणून घ्यायला आवडेल की या वस्त्रांचा म्हणजे सध्या पाहिलं गेलं तर आम्ही सुद्धा अशी रंगीबेरंगी सदरे घालतो जे डोळ्यांना आकर्षण असतं, मात्र या वस्त्रांच्या मागे तुम्ही सांगितले की हा भविष्यात मोठा धोका आहे, नेमकं काय आहे ते?
खरं तर आपलं महानगरच्या सगळ्या प्रेक्षकांना जय गणेश. मुळातच मला असं वाटतं की वस्त्र ही आपली जशी मूलभूत गरज आहे तशी ती उद्याची खूप मोठी समस्या होऊ शकते. जसं ताईंनी सांगितलं की फास्ट फॅशनमुळे होणारे वस्त्राचा वापर, त्याच्या निर्मितीसाठी होणारं प्रदूषण हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. पण नेहमीच पंचगंगा सार्वजनिक उत्सव मंडळ जे आहे ते एखाद्या सोल्युशनवर बोलणं पसंत करतं आणि ह्यावर्षी आम्ही रिसायकल आणि अपसायकल ह्या गोष्टींबद्दल बोलतोय. म्हणजे आम्ही काय केलं तर सोप्या गोष्टी आहेत. जर तुम्ही इथे बघितलं तर अगदी येस येस आता तर तुम्ही इथे बघितलं तर तुम्ही इकडे असे छोटे छोटे तुकडे आहेत आणि त्याच्यापासून आपण एक टेबल क्लॉथ तयार केलेला आहे.
तुम्ही चालता चालता आम्हाला दाखवलं तरी चालेल.
कधी कधी ओढण्या खराब होतात, रंग त्याचे जातात, त्यावेळेला आम्ही असे रंग लावून त्याला त्याचे रंग बदलून आम्ही वेगळे कपडे ओढण्या तयार केलेल्या आहेत. प्लास्टिक प्लास्टिकच्या पिशव्यांच्या ऐवजी आपण कापडी पिशव्या वापरू शकतो. रुमालाला आपण एम्ब्रॉयडरी किंवा प्रिंट करून वापरू शकतो नव्याने. टेबल क्लॉथ परत एकदा चिंध्यांचा केलेला, जीन्सच्या पॅन्टचा आपण पिशवी तयार केलेली आहे. मला कुठेतरी असं वाटतं अपसायकलिंगचा अर्थ असा होतो की आपण काहीतरी वेगवेगळे प्रॉडक्ट्स नव्या एखाद्या छोट्या गोष्टीतनं नवीन प्रॉडक्ट तयार करणे. जर हे बघितलं तर आजकाल गुलाबी साडीचा खूप मोठा ट्रेंड आहे आणि त्याच एका गुलाबी साडीतनं आम्ही एकवीस आठवणी म्हणजे एखाद्या आईच्या किंवा बहिणीच्या किंवा आजीच्या साडीतून आपण एकवीस आठवणी आपल्या बरोबर ठेवू शकतो. ते करत असताना मी मुलांसाठी म्हणजे चष्म्याचे पाऊच तयार केलेले आहेत, वॉलेट्स तयार केलेले आहेत, लहान मुलांसाठी कंपॉस बॉक्स तयार केलेले आहेत. इथे जर तुम्ही बघितलं तर ट्रे तयार केलेला आहे. अशा एकवीस गोष्टी आपण इथे अपसायकलिंग मधनं तयार केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे जर तुम्ही इथे बघितलं तर पूर्ण सजावट जी आहे ती कोलाज पद्धतीत आहे आणि इथे आम्ही ह्या गोदडीच्या माध्यमातून किंवा गोदडीच्या क्लॉथच्या माध्यमातून अशा चिंध्यांच्या माध्यमातून आम्ही फोल्डर्स तयार केलेले आहेत. इकडे म्हणजे जे वॉलेट्स असतात छोटे छोटे ते आम्ही तयार केलेले आहेत. इथे पर्स तयार केलेले आहेत छोट्याशा. त्याचप्रमाणे जर तुम्ही पुढे बघितलं तर इथे बॅग्स आहेत, इथे काही ज्वेलरी आहेत. वरती जर बघितलं तर आम्ही लॅम्पला सजवलेला आहे. त्याचप्रमाणे जर पुढे बघितलं तुम्ही तर इथे लहान मुलांची अशी प्लास्टिकच्या खेळण्यांच्या ऐवजी जर तुम्ही कापडी खेळणी आपण ही बघू शकता, वेगवेगळ्या प्रकारची कापडी खेळणी तयार केलेली आहे चिंध्या वापरून. त्याचप्रमाणे लहान मुलांना टोपरं आणि धोपाटणं आणि हे सगळं म्हणजे लहान मुलांच्या ज्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या सगळ्या कपड्यांनी तयार केलेल्या आहेत. मला असं वाटतं की आपल्या घरातले कपडे आपल्याच घरात जर राहिले तर डेफिनेटली ते निसर्गात जाणार नाही. अशा प्रकारचा जर त्याची पुनर्निर्मिती पुनर्वापर त्या आपण जर केला तर डेफिनेटली ते आपल्या जवळ राहतील, आपल्या बरोबर राहतील आणि निसर्गाला त्याचा धोका संभवणार नाहीये. म्हणजे असं होतं की कपडा हा विरघळणारच नाहीये कधी. त्यामुळे उद्या जरी पृथ्वी नष्ट झाली, पृथ्वीवरचं पाणी नष्ट झालं तरी कपडा कायम तसाच राहणार आहे, तो शाश्वतच राहणार आहे आणि ती उद्याची एक मोठी समस्या होऊ नये म्हणून हा खरं तर एक प्रयत्न आहे. तुम्ही बघितलं तर आम्ही एका कपड्यापासून जवळजवळ शंभरपेक्षा जास्त गोष्टी इथे करून ठेवलेल्या आहेत. आणि आज आज बाळांबद्दल जर सांगायचं झालं तर बाळांबद्दल मला असं वाटतं ताई सांगतील की आपली जी काय संस्कृती आहे ते.
नक्कीच जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
अं, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, आपल्या संस्कृतीमध्ये नवजात बालकाला नवीन कपडे घातले जात नाहीत, जुने कपडे घातले जातात. त्यामागे वैज्ञानिक कारण आहे, कारण नवीन कपड्यांमध्ये केमिकल प्रोसेस केले, कलर वगैरे वापरलेले असतात. तो कोरा कपडा लहान मुलांसाठी अं, म्हणजे इन्फेक्शन आणू शकतो, पुरळ वगैरे येतात. तर ते सगळे कपडे अं, न वापरता का वापरले जातात जुने कपडे? कारण त्यात मायेचा ओलावा असतो, आईने ते आठवणीने जपून ठेवलेले असतात. अं, ते वापरून वापरून त्यात एक छान ऊब तयार झालेली असते, जी बाळाच्या आरोग्यासाठी खूप अ, चांगली असते. मग बाळाचं अ, म्हणजे हेल्दी, निरोगी असं बाळ राहावं आणि दष्टपुष्ट व्हावं या हेतूने त्याला जुने कपडे घातले जातात. त्या जुन आता म- बघायला गेलं तर जुने कपडे प- कपड्यांपासून आपण लहान मुलांसाठी अशी दु- दुपटी तयार करू शकता, जी त्यांना झोपण्यासाठी वगैरे अ, वापरू शकतो. नंतर नाहीच झाला जो नंतर आपण बसण्यासाठी आसन म्हणून याचा वापर करू शकतो. अ, लहान मुलांसाठी अशा प्रकारे टोपरं बनवू शकतो. आपल्या घरी अ, चोळीचे ब्लाऊज असतात किंवा ब्लाऊज पीसेस वगैरे असतात, त्यापासून हे बनवू शकतो, जेणेकरून लहान मुलाला ते उपयोगी पडतील. अ, त्यामुळे तो निरोगी राहील, त्याला कुठल्याही प्रकारचे आजार किंवा पुरळ येणे या सगळ्या गोष्टी अ, होणार नाहीत. आणि त्याचबरोबर माया, जिव्हाळा या सगळ्या गोष्टींचा अनुभव, स्पर्श त्याला त्या कपड्यातून घेता येईल. तर, अ, तर अ, आता असं बघायला गेलं तर काय होतं की प्रत्येक वेळी वाटतं मुलींचं, स्त्रियांच्याच कपड्यांचा पसारा जास्त असतो, पण खरं पाहिले तर तसं नाहीये. लहान मुलांच्या कपड्यांचा पसारा जास्त होतो, कारण की लहान मुलाचं वय हे वाढत जात असतं. प्रत्येक महिन्या महिन्यानुसार त्याचं शरीरात वाढ होत असते. मग ते कपडे करायचे काय? तर अर्धे कपडे चांगले असतील ते आपण सांभाळून ठेवू शकतो दुसऱ्या बाळासाठी, पण राहिलेल्या कपड्यांचे आपण असे पाहिले रंगीबेरंगी खेळणी त्याच्यासाठी तयार करू शकतो. अ, घरात असलेल्या जुन्या कपड्यांपासून ताईच्या, आईच्या, कुणाची साड्या, ड्रेसेस असू दे, त्यापासून छान छान असे बीड्स तयार करून, आजची फॅशन आहे, मॅचिंग आपल्याला सगळं लागत असतं, साडी असू दे, ड्रेस असू दे, तर त्या सगळ्यांमध्ये फॅशनच्या ज्वेलरी, म्हणजे या सगळ्या ज्वेलरी मॅचिंग कपड्याच्या ज्वेलरी आपण बनवून घालू शकतो. हा बा- पाहाल तर छान असा क्लिप तयार केलेला आहे. तर हे सगळं आपल्या घरगुती वस्तूंपासून करू शकतो. मॅचिंग इयरिंग्स तुम्ही पाहाल, आणि आज सगळ्या मुलींना हे सगळं घालायला आवडतं. तर घरीच आपलेच कपडे असतात, खराब झाले असतात, कधी फाटतात, कधी एखादा रंग मिक्स होतो किंवा आणखी काहीतरी होतं, तर त्या तेच कपडे आपण घरातल्या घरात वापरले तर त्याचा चांगला उपयोग होऊ शकतो. कारण अं, कसं आहे, ब्रँडेड पेक्षा ब्रँडेड गोष्टी सगळ्यांनाच हव्या असतात, पण त्या ब्रँडेड पेक्षा बॉन्ड जो आहे, बॉन्डिंग ही जास्त जवळची असते, आपुलकीची असते. हे या पुनर्निर्मितीतून आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
म्हणजे या अगोदर आम्ही फक्त ब्रँडेड हे कपड्यात आणि बॉन्डिंग हे मैत्रीत ऐकलं होतं, मात्र यामध्ये तुम्ही हे कशा प्रकारे आपल्या नात्यातला गोडवा आपल्यासोबत कसा राहील हे सांगण्याचा प्रयत्न केलाय.
येस.
पण सुमितजी, जाणून घ्यायला आवडेल की ताईंनी जशी माहिती दिली की हे जे जुने कपडे आहेत हे लहान बाळांसाठी वैज्ञानिक कारण आहे, त्याच्यामध्ये त्यांना ऊब मिळते आणि ते संरक्षित राहतात, बाळांसाठी ते चांगलं असतं. मात्र ही पिढ्यानपिढ्या रुजून आलेली ही सगळी या सगळ्या गोष्टी आहेत. काळाची गरज वाटते का की अजूनही अशा गोष्टी या नवीन गोष्टींमध्ये रूढ झाल्या पाहिजेत?
डेफिनेटली आपल्या पिढीचं हा एक मला असं वाटतं प्लस पॉईंट आहे की आपल्याला जर काही एखादी गोष्ट व्यवस्थित समजावून सांगितली तर ती आपण आत्मसात करतो. अनेक लोक आहेत की ते आपल्या पिढीला दोष देणारे आहेत, पण मला असं वाटतं की तसं नाहीये. आपल्याला जर समजावून सांगितलं, आपल्याला जर त्याचं महत्त्व सांगितलं तर ते आपण डेफिनेटली आज आत्मसात करतोय. आज अनेकदा अनेक लोक प्लास्टिकच्या बॉटलच्या ऐवजी स्टीलच्या बॉटल वापरायला लागलेले आहेत, मातीच्या बॉटल्स वापरायला लागलेले आहेत. बदल तर नक्की घडतोय आणि म्हणून हा खरं तर विषय जितका सगळ्या एज ग्रुपसाठी आहे तितका यंगस्टर्ससाठी खूप जास्त आहे. आणि मला असं वाटतं की हा एक वैज्ञानिक रिसर्च आहे आणि तो रिसर्च जेव्हा आपल्याला कळतो किंवा सगळे लोक सुज्ञ आहेत आणि त्यांना जर सांगितलं की अरे हे असंच होतं आणि असं व्हायला पाहिजे, आपल्याला पूर्वीसारखंच असायला पाहिजे, तर डेफिनेटली आपण ह्या सगळ्या जे काही प्रॉब्लेम्स होत आहेत त्याच्यावरती आपण मात करून आपलं पर्यावरण चांगलं ठेवू शकतो. आणि जरच पर्यावरण चांगलं राहिलं, जर पृथ्वी चांगली राहिली तरच तुमचे स्वतःचे ग्रहही चांगले राहणार आहेत, म्हणजे तुम्ही स्वतःही खूप छान राहणार आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर इकडे आम्ही एक पारंपरिक वस्त्रांचं दालन केलेलं आहे.
ज्या प्रकारे आपण पुस्तक वाचायला ग्रंथालयात जातो किंवा पुस्तक घेण्यासाठी ग्रंथ ग्रंथालयात जातो, तसंच आम्ही इथे पारंपरिक वस्त्रांचं दालन केलेलं आहे, ज्यामध्ये तुम्हाला जर एखाद्या सणांसाठी किंवा फेस्टिवलसाठी जर कपडे हवे असतील तर तुम्ही या दालनातून कपडे घेऊन जाऊ शकता आणि तुमची गरज पूर्ण झाल्यानंतर हेच कपडे परत तुम्ही आणून ठेवू शकता. आणि तुम्ही बघू शकता की इथे तुकोबांचा पगडी आहे, कोल्हापुरी फेटा, पुणेरी फेटा आणि तुकोबांची पोशाख आहे, शेतकऱ्याचं जॅकेट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
या अशा पारंपरिक वस्तू आप आम्ही इथे ठेवलेल्या आहेत, कारण की फॅश फॅशनमुळे ह्या गोष्टी आता का चुकीच्या प्रमाणे आपल्याकडे पोचत आहेत.
बरोबर.
त्या त्या पोचू नये म्हणून आपण एक व्रत घेत आहोत, आपण एक वचन घेत आहोत की आपण हा वारसा जपणार आहोत.
हा,
पारंपरिक
नक्कीच जाणून घ्यायला आवडेल की हा जो वारसा इकडे जपणार होता अशा प्रकारचं हे तुम्ही तयार केलेलं आहे, नेमकं काय यामागे?
याच्या मागे कारण असं की आता पारंपरिक वस्त्र जे आहेत ते कुठे ना कुठे म्हणजे नवीन पिढीला त्याचं आकर्षण आलेलं आहे. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम असू दे, काही असू दे, त्यावेळेला ते मुलांना घालावेसे वाटतात. मग आपण रेंटवर घेतो किंवा तात्पुरते युट्यूबवर बघून आपण घालत असतो, पण ते ट्रेडिशनली नसतात, ते कुठेतरी कमी जास्त असतात. मग आम्हाला असं आहे की आपलं संस्कृतीचं महत्व जपण्यासाठी पारंपरिक कपडेच पुढे येणं गरजेचं आहे. त्यासाठी मग कपड्यांचं संग्रहालय, जसं वाचनालय असतं, पुस्तक देता आणि घेता, तसंच कपड्यांचं संग्रहालयही आपण बनवू शकतो, जिथे पारंपरिक कपडे असतील, ज्याला जेव्हा हवे असतील, त्यांच्या इथे कार्यक्रम असेल तेव्हा त्यांनी यावेत, घ्यावेत, परत धुवून आणून स्वच्छ इथे ठेवून द्यावेत. म्हणजे काय होईल, कपड्यांचा कमीत कमी कपड्याचा वापरही होईल, आपली संस्कृतीही लोकांपर्यंत पोहोचेल आणि लोकांना पारंपरिक कपडे घातल्याचा आनंदही होईल. या हेतूनेच हे संग्रहालय आपणही तयार करावं असं आम्ही अपील करत आहोत या माध्यमाद्वारे.
नक्कीच. पण ज्या प्रकारे पाहतोय की इथे बाप्पाला गाऱ्हाणं सुद्धा गायलेलं आहे. बारा बाप्पाला नेहमीच म्हटलं जातं की देवा आमचं संरक्षण कर, मात्र हे गाऱ्हाणं जे आहे ते नक्कीच आपण पाहतोय की वस्त्राच्या माध्यमातूनच असेल. जाणून घ्यायला आवडेल की नेमकं या गाऱ्हाण्यामागे काय आहे, सांगा.
वस वस्त्र एक विचार असा, एक व्रत असा आणि वस्त्र आपली संस्कृती अशा ह्या लोक लो लोकां लोकांका समजानी रे महाराजा. म्हणजे आपल्याला आपलं जे वस्त्र आहे त्याच्या मागची जी संस्कृती आहे, म्हणजे खूप जुन्या काळाचे जे कपडे आहेत किंवा काय, ती जी संस्कृती आहे ती आपल्याला जपली पाहिजे. आणि आपण कपडा हा इकडे तिकडे न फेकता तो आपण पुनर्निर्मित केला पाहिजे किंवा त्याचा पुनर्वापर केला पाहिजे आणि तो यूज केला पाहिजे. कपड्यात कपड्याचा अति वापर जो असतो किंवा अति आपण जे नवीन विकत घेतो ते नाही घेतलं पाहिजे. आणि मला सांगायचं की आमच्या मूर्तीबद्दल, आमची मूर्ती दरवर्षीप्रमाणे शाडू मातीची आहे. मूर्ती साडेपाच फुटांची आहे. ह्या जास्त कधी आम्ही ठेवलीच नाही, कारण की पंचगंगा जे आमचं मंडळ आहे ते नेहमीच इको फ्रेंडली देखावा आणि इको फ्रेंडलीच मूर्ती ठेवत असतं.
हम्म.
तर ही साडेपाच फुटांची मूर्ती आहे, ही विष्णूचा अवतार आहे आणि ती एक कपडा घेऊन आलेली दिसते, म्हणजे कपड्याचं महत्व ती आपल्याला सांगतेय.
बर.
आणि त्यावरती सुंदर नक्षीकाम बारीक एकदम दिसेल तुम्हाला.
बरोबर.
आणि ती जी मूर्ती आहे तिला पंचधातूंचा रंग दिलेला आहे आणि ती अष्ट
हम्म.
भुजा आहे.
अष्टभुजा आहे, म्हणजे ती आपल्याला आपल्या आठ दिशा दर्शवतीये आणि षष्ठमुखी आहे, म्हणजे ती आपल्याला आपले सहा सेन्स दाखवतीये.
बरोबर. बरोबर.
आणि आमचं जे मागचं जे डेकोरेशन तुम्ही बघाल ते ब्लाऊज पीस, आपल्याला जे ओटीमध्ये ब्लाऊज पीस मिळालेले असतात किंवा आपण कोणाच्या घरी जर गेल्या लेडीज तर त्यांना जे ब्लाऊज पीस आहेर म्हणून दिला जातो तो आपला मॅचिंग नसतो साडीसोबत, तर तो कोणी यूज करत नाही सहसा. पण त्या ब्लाऊज पीस सोबत आपण इतकं सुंदर डेकोरेशन किंवा घरामध्येही अशा प्रकारचं डेकोरेशन आपण करू शकतो हे आम्हाला ह्या ह्याच्यातून दाखवायचं आहे. आणि डेकोरेशन संपूर्ण करताना आम्ही वेगवेगळ्या बायका, वेगवेगळी माणसं जी आम आमच्यासाठी गोधड्या शिवले किंवा जे टॉईज बनवले किंवा हे काही जे आले आम्हाला हेल्प करायला, त्या लोकांसोबत मिळून आम्ही जेव्हा हे सर्व पूर्ण केलं तेव्हा आम्हाला कळालं की आम्ही फक्त आमचं हे देखावा नाही केला तर आम्ही खूप सर्व माणसं जोडलेली आहेत. म्हणून ते मागे जे दिसतंय तुम्हाला माणसांची चित्र, ते त्याच्यामुळे आम्ही तसं दाखवलंय.
अ, सुमितजी, या ठिकाणी आपण पाहतोय जशी माहिती देत होते त्या माहितीच्या मागेच आम्ही पाहतोय की घरांचं कौल सुद्धा तुम्ही जे आपण पाहतोय कौल सुद्धा तुम्ही निर्माण करताय. म्हणजे अक्षरशः असं कधी वाटलंच नव्हतं की कपडा नेहमी पाणी पडलं की त्याला गळती लागते, मात्र या ठिकाणी तुम्ही त्याचा कौलांचा वापर होणार आहे असं सुद्धा त्यांनी तुम-, तुम्ही सांगितलं.
हा,
नेमकं जाणून घ्यायला आवडेल की या मागचं रहस्य काय?
तुम्ही इथे बघू शकता, ए ती बाहेरची कौलं घेऊन ये ना. इथे तुम्ही बघू शकता की हा हे ॲसिटॉन आहे आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही अशा प्रकारे जर थर्माकॉल टाकला तर हा थर्माकॉल पूर्ण वितळतो, दिसतोय तुम्हाला हा.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही हा कपडा टाकला, हे बघा हे तुम्हाला दिसतोय, आणि त्याच्यामध्ये तुम्ही कपडा टाकला आणि ह्याच्यावरती हा असा लेअर तयार होत जातो, हा दिसतोय हा लेअर वरती तयार झालेला, आणि तो लेअर एकावर एक एकावर एक साठवून अशा प्रकारे आपण ती कौलं तयार केलेली आहे. हे तुम्ही बघू शकता.
की
म्हणजे ही कौलं तुम्ही पाहतात, मी नक्कीच मला आवडेल सांगायला की ही कौलं जी आता तुम्ही माझ्या हातात पाहतात ही इतकी वजनदार आहेत की म्हणजे ज्या प्रकारे जर याच्यावरती पाण्याचा थेंब पडला तर नक्कीच हे घराला सुरक्षा ठेवण्याचं काम हे नक्कीच करेल. अशा प्रकारचं हे कौल जे कौलं जी आहेत ती ह्या ठिकाणी तयार केली जातात. म्हणजे जरी आपण पाहिलं की डिंक आपण म्हणतो की डिंकाचा वापर ज्या वेळेला आपण म्हणतो की केवळ चिटकवण्यासाठी असेल किंवा जी जोडणी असेल त्यासाठी केला जातो, मात्र इथं जसं त्यांनी सांगितलं की लिक्विड असेल, ज्या प्रकारे ते आपण पाहतोय की त्याच्यामध्ये जर ते थर्माकॉल मेल्ट झालं आणि तो थर्माकॉलचा लेअर जेव्हा त्या कपड्यावर चढतो आणि तेव्हा अशा प्रकारचं कौलं जे ती तयार होतं. सुमितजी, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतो की जशा प्रकारे तुम्ही कौलाची माहिती दिली, पुढे आम्हाला आणखी जाणून घ्यायला आवडेल.
खरं तर आपल्याबरोबर अशी काही गोष्टी असतात, म्हणजे आपण ह्या फॅशन नाही म्हणू शकत, पण आपण ह्याला म्हणू शकतो की आपल्याबरोबर कॅप असते, आपण घरून निघताना वगैरे घालतो, तर त्याला जर आपण सोलार अटॅच केली आणि अशा प्रकारचा फॅन किंवा आपण त्याला लाईट अटॅच केला तर दिवसभर याच्यामध्ये सोलारनी एक एनर्जी ग्रॅब होईल आणि रात्रीच्या वेळेला आपल्याला पंख्याचा उपयोग होईल, लाईटचा उपयोग होईल. म्हणजे मला असं म्हणायचं की वस्त्राबरोबरच आपण निसर्गाचं संवर्धन करत असताना एक नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत निर्माण करून आपण त्यातनं एक इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो आणि जी आपल्यासाठी खूप महत्वाची आहे, तर ते आपण दाखवलं आहे इकडे. त्याचप्रमाणे काय होतं की आता बऱ्याचदा शर्ट्स असतील, कुर्ते असतील, तर ह्याची सगळ्याची जी बटन्स असतात ती प्लास्टिकची येतात, पण जर तुम्ही आमच्याकडे बघितलं तर आम्ही सांगतोय की कपड्याबरोबर ह्या सगळ्या येणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण त्याचीच जर बटणं तुम्ही अशा प्रकारे शेलची किंवा तुम्ही जर अशा प्रकारे जर ही बटणं वेगवेगळ्या प्रकारची, म्हणजे शेलचं बटन असेल किंवा लाकडाचं असेल किंवा हे करवंटीचं असेल, अशा प्रकारचे जर बटन्स आपण तयार केले तर त्या बटनांमुळे निसर्गामध्ये हे अशाच प्रकारच्या गोष्टी जातील ज्यांनी निसर्गाला त्रास होणार नाही. प्लास्टिकनी डेफिनेटली त्रास होतो. आज बऱ्याचदा माशांच्या पोटामध्ये आपल्याला बटन्स मिळतात, कारण आपण जेव्हा कपडा टाकून देतो विसर्जनानंतर तर त्याचा तो एक दुष्परिणाम आहे. त्याचप्रमाणे आपल्याला जे आपण झीप वापरतो तर बऱ्याचदा झीप आपली प्रायव्हेट पार्ट्समध्ये अडकल्यामुळे अनेकदा वर्षभरातला जो आकडा आहे की तेरा हजारपेक्षा जास्त लोकांना त्याचा त्रास होतो आणि त्याला ते शिकार बनतायत. तर जेव्हा आपल्याला गरज नसते तेव्हा आपण नाडीचा उपयोग करू शकतो, जी आपली परंपरा आहे, आणि त्यांनी आपलं हेल्थ पण चांगलं राहू शकतं. म्हणजे आपण कपडा हा केवळ आपल्या फॅशनसाठी न वापरता आपल्या आरोग्यासाठी कसं संरक्षण देणारा ठरेल, आपल्या आपलं रक्षण करणारा ठरेल, या बाजूनी पूर्ण विचार केलेला आहे. ऑफकोर्स एक गोष्ट सांगायला आवडेल की लोकमान्य टिळकांनी जेव्हा हा उत्सव सुरू केला त्याच्या मागे समाज प्रबोधन हा मूळ हेतू होता. त्यांनी एकोणीसशे पाच साली विदेशी कपड्यांची होळी करून हे साध्य तेव्हाच केलेलं होतं. आज इतकी वर्ष झाल्यानंतर सुद्धा, म्हणजे एकशे वीस वर्ष झाल्यानंतर सुद्धा ह्या विषयावर आपल्याला बोलावं लागतंय की आपण कपडा कुठेतरी वापरणं थांबवलं पाहिजे किंवा ही फास्ट फॅशन जी आहे त्याला आपण कुठेतरी थांबवलं पाहिजे, हे सांगण्याची वेळ येते. हेच मी असं समजतो की दुर्भाग्य आहे, पण नेव्हरदलेस आपण यातनंही या बुद्धिदादाकडनं एक चांगली बुद्धी घेऊन पुनर्निर्मिती आणि पुनर्वापर याबद्दलचं वस्त्रांबद्दलचं समाजाकडे जर हे जाणून घेतलं तर डेफिनेटली ह्याच्यात नक्की फरक पडेल आणि निसर्गाचा समतोलही राखला जाईल. गांधीजींनी स्वतःही आपल्या कपड्यांचा त्याग केला होता आणि जेव्हा त्याग केला तेव्हा त्यांचा एक तो व्रत होता की गांधीजी स्वतः म्हणालेले होते की मला जेवढे लागणार आहेत कपडे तेवढेच मी वापरणार आहे आणि त्याच्यानंतर न असणारे कपडे मी वापरणार नाही. तर त्यामुळे गांधीजींचा जो व्रत आहे तो महत्त्वाचा आहे. वस्त्रहरण सारखा विचार महाभारताने आपल्याला दिलेला होता, आपलं वस्त्रहरण होऊ नये यासाठी आणि आपलं खऱ्या अर्थाने आता वस्त्रहरण होऊ नये म्हणून तो विचारही आम्ही इथे मांडलेला आहे. म्हणजेच काय तर वस्त्र एक विचार आहे, एक व्रत आहे आणि अर्थात आपली ती संस्कृती आहे. शेवटी एकच सांगेन की बुद्धिदाता जो आहे आपला, तर तो बुद्धिदाता हा नेहमीच सगळ्यांना बुद्धी देण्याचं काम करत असतो. आम्ही यंदाच्या वर्षी अशी पुस्तकं तयार केलेली आहेत जी पुस्तकं पूर्णपणे कापडाची बनवलेली आहेत. आता आरतीचं पुस्तक हे आपल्याकडे असतंच, तर आरतीचं पुस्तक आम्ही अशा प्रकारे बनवलेलं आहे. त्याच्यानंतर आरतीचं ताट कसं असतं तर ते लहान मुलांना कळावं यासाठी वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सजवलेल्या आहेत. हळद कुंकूपासून घंटीपर्यंत सगळं आम्ही सजवलेलं आहे. त्याचप्रमाणे पझल आम्ही तयार केलेलं आहे की गणपती बनवायला सगळ्यांनाच आवडतो, तर रोज एखादा माणूस इथे गणपती बनवू शकतो, त्याची आरती करू शकतो. आणि अशा प्रकारे जर आपण बघितलं तर खूप छान पद्धतीने असं बाप्पाचं जे आरतीचं पुस्तक आहे जे सगळ्या मंडपांमध्ये असतंच, तर अशा प्रकारचं जर कापडी तयार झालं तर ते कायम शाश्वत अनेक वर्ष राहू शकतं. त्यामुळे अशा प्रकारचे आम्ही एज्युकेशन बद्दलचा अवेअरनेस इथे करतो आहे. आणि इथे आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्याच ज्या गोष्टी आहेत त्या ब्रेलमध्ये लिहिलेल्या आहेत. म्हणजे आता जर तुम्ही बघितलं तर मंडपाच्या बाहेर काही माझे अंध बांधव बसलेले आहेत, आता ते येऊन सगळा ह्या पूर्ण देखाव्याचा आनंद घेतील. त्याचप्रमाणे रॅम्प ठेवलेला आहे. म्हणजे आमचं एकमेव मंडळ असं आहे की जे पूर्णपणे ॲक्सेसिबल आहे, जिथे लोक येऊन मंडळात गणपतीपर्यंत जाऊ शकतात, त्याचा आनंद घेऊ शकतात. त्यांच्यासाठी हा गणेश उत्सव केवळ सुट्टी नसून एक आनंदाचा क्षण आहे आणि तेही या फेस्टिवलमध्ये सहभागी होऊ शकतात. हे आम्ही मंडळ दरवर्षीच दाखवत असतो. एक गोष्ट सांगायची आहे की आनंदीबाई जोशी म्हणजे ज्या आपल्या पहिल्या डॉक्टर होत्या, त्यांना जेव्हा लंडनमधनं इथे मुंबई म्हणजे जेव्हा त्या भारतात परत येणार होत्या तेव्हा त्यांना सांगितलं की तुम्ही पहिल्या भारताच्या डॉक्टर आहात, त्यामुळे तुम्ही वापरलेल्या सगळ्या गोष्टी आम्ही आमच्याकडे जतन करून ठेवणार. त्यावेळेला त्यांनी त्यांच्या साड्यांमधनं एक गोधडी तयार केली आणि ती गोधडी त्या तिथे सोडून आल्या होत्या. ती गोधडी आजही त्यांच्या म्युझियममध्ये आहे. मला कुठेतरी असं वाटतं की जर आज आपल्याकडे वाघनखं येऊ शकतात, तलवारी येऊ शकतात, तर अशा प्रकारे स्त्री शक्तीला सशक्त करणारी ही एका व्यक्तीची गोधडी ही केवळ मायेची ऊब नसून त्यांनी तिथे सकाळ दिवसभर पेशंटना शिवलं असणार आणि रात्री ही शिवलेली गोधडी असणार. हे त्यांचं खूप मोठं मोलाचं काम असणार आहे आणि ते जर आपल्याकडे आलं तर सगळ्यांना ती प्रेरणा देणारी गोधडी ठरेल. तर ती गोधडी पुन्हा एकदा भारतात यावी ह्यासाठीही आम्ही अपील करतोय, तुमच्या माध्यमातूनही आम्ही हे अपील करतोय. आणि मुळात मला असं वाटतं की गणेश उत्सवच मुळात आनंद वाटून घेण्याचा आहे, सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा आहे. एकमेकांना जर आपण गुंफून घेतलं आणि गोधडीसारखं जर एकत्र राहिलो तर ती ऊब ही पुढच्या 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 पिढीकडे जात राहील आणि खऱ्या अर्थानं वस्त्र ही आपली मूलभूत गरज, ही आपली गरजच राहून ती आपल्यासाठीच एक संरक्षण कवच तयार होईल.
नक्कीच सुमितजी, धन्यवाद. खरं तर खूप खूप तुम्ही अतिशय महत्त्वाची माहिती दिली आहे, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय वस्त्र एक विचार, वस्त्र एक व्रत आणि वस्त्र एक संस्कृती या माध्यमातून तुम्ही अनोखा देखावा या ठिकाणी सादर केला. खरं तर काळाची गरज काय आहे आणि भविष्यात काय धोका होणार आहे याची सुद्धा तुम्ही अप्रतिम माहिती दिली आहे. मात्र तुमच्यानुसार आम्ही सुद्धा देवाचरणी हीच प्रार्थना करतो की जसा संदेश तुम्ही देताय तो संदेश लोकांनी नेमका कशा प्रकारे आहे तो समजून घ्यावा. यासाठी तुम्ही पंचगंगा उत्सव मंडळामध्ये जर आलात तर तुम्हाला नक्की या सगळ्या मंडळामध्ये भविष्यात आपला वस्त्रांपासून काय धोका निर्माण होणार आहे याची पुरेपूर माहिती जी आहे ती तुम्हाला मिळणार आहे. मात्र जशा प्रकारे आपण पाहतोय की हा संपूर्ण देखावा पाहिला तर सामाजिक संदेशच नव्हे तर भविष्यातला धोका कशा प्रकारे टाळावा आणि छोट्या छोट्या गोष्टी येतो म्हणजे आपण पूर्वी वापरत होतो, पूर्वी काही गोष्टींचे आधुनिकीकरण नव्हते, मात्र आधुनिकीकरण आता झालेलं आहे. मात्र अशा परिस्थितीत पूर्वीच्या ज्या गोष्टी आपल्याला मिळत होत्या, म्हणजे आता जसं आपण शेवट जसा झाला गोधडीच्या माध्यमातून झाला, तर गोधडी केवळ ही आपल्याला झोपण्यासाठीच नव्हे तर लहान बाळांना ऊब सुद्धा या गोधडीतून मिळते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्याचा वापर आपण जर पुन्हा एकदा केला तर नक्कीच पर्यावरणाची हानी होणार नाही आणि ज्याचा सगळा वापर हा आपल्याला होईल आणि पर्यावरणाचा समतोल सुद्धा आपल्याला राखता येईल. त्यामुळे अशा प्रकारचा हे एक सुंदर देखावा, सामाजिक संदेश देणारा आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे पर्यावरणाचा समतोल राखणारा, सामाजिक भान जपणारा असा हा पंचगंगा उत्सव मंडळाने सादर केला केलेला देखावा आपण पाहिलेला आहे. त्यामुळे आता यानंतर पुढे अशीच अजून सार्वजनिक गणेश उत्सव मंडळामध्ये आपण जाणार आहोत. वेगवेगळे देखावे, गणेश मूर्ती या सुद्धा आपण पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही पाहत राहा my mahanagar live आणि मानिनी. कॅमेरा पर्सन अवधेश कोरीसह मी वैभव पाटील, मुंबई.